याच्या
नमस्कार. तर आजच्याला मामांचं चाललंय गंजीला माप घेऊन गंज लावायचं. नकाशा काढायला लागतो मामा,
पाया खालचा थाटा असला तर मग गण थाट येते ना, नाही तर मग होती वाकडी तिकडे.
त्याच्यामुळे मामांनी दोरी तर अगदी
दोरी हातरूनच काम चालले.
दुई साईडनी
सर्व
दोरी हातारली. दोरी म्हणजे आपली ह्याची वडी
कासरा आहे.
आणि त्या कासऱ्याने गंजीला पाया चाललाय घ्यायचा.
मेडी लावायचा मेडी
मिडी लगेच रावायच्यात का नंतर गंज लावल्यावर ना?
नाही.
हा, वर वर जाताना ना.
हा
तर आता एवढ्या जाग्यात ते सरमाडाची गंज लावून घ्यायची, कारण पावसाने चौकून आभाळ आले नुसतं ढगाळ. मामा म्हणलं पाऊस आला तर भिजून जाईन. एवढं आम्ही आत बुन घेऊन आलो या दोन त्याच्यात त्या पेंड्या बांधण्यात आणि इथं आणण्यात दोन तीन दिवस गेलं, आणि पुन्हा कणसाचा व्हायला ते आठ दहा दिवस. मामांची आज गाय चालली गंज लावून घ्यायची, कारण हे म्हणजे कसला क
गाया खाते ना आपल्या मकत वाढल्यात वाढलं.
काळ्या उन्हाळ्याचं जरी चराय नसलं तरी हे परवडतं ना मामा.
मग आता काय थोडं थोडं टाक.
उन्हाळ्याचं हे जर गुली गुली टाकलं तर पोटभर जित्रा पाणी पितं. हिरव्या चाऱ्यापासून ह्यो चारा असला म्हणजे दमदार असतो, कारण बिळीच्या लायासारखा.
आता मुरून गेला, भिजला नाही काय नाही.
कारण हे गंजीचा पाया म्हणायचं कोकणात ह्यो असा माच बनवतात. होय मामा, कोकणात माच असतो ना. जरी खालनं उंदीर बिंदीर लागला तरी समजा पहिला पाया म्हणजे एक थर वायाला जाईल, पण तिथनं वर सगळं सुरक्षित राहणार.
म्हणून इकडं घोडा उंदीर खायला सांगतो.
काय काय कणसं बी चार दोन राहिलेली चुकोरी चुकारी वाकारीची ती बी खोडून घ्यायच्यात. आता एक लिवलीत मामांची चाललंय लावून घ्यायचं पेंड्या.
हे हे काढ
हे आता अशी सगळी गंज आम्ही सरमाड लावून घेणार आहे. आत्याचं द्यायचं चाललंय अजून चुला पण येईन. आता आम्ही दोन चार जण हे काम करून घेणार आहे आज.
थोडं इकडे गॅस लाकूड लाकडा खाली इकडे ये बरं ना.
मामा येळा तुमच्याकडे टाकू होय?
नाही नाही तुमच्या बस राहून दे, तिथल्या तोंडाच्या आणि इथल्या काढायच्या.
बर.
चला आता इथल्या काढ जरा, इथल्या काढ. इथल्या इथल्या तर ती पिंडी बुडक्या एक जणी काढून द्यायची आणि एक जणी हाणायची. किती आता बुडक्या हाणायची, बुडक्या प्रत्येकाने.
एक जण येळा घेऊन पाहिजे होता ना.
याला कंबराला ठेवा की आळ्याला नाही वाढायचा माणूस.
लय जोरात गडबड आहे ना आज.
गडबड म्हणजे पाऊस आला तर अख्खा पा पसारा ना पसारा आहे, काय उपयोगच होणार नाही आपण केल्या कष्टाला.
चार दिवसाची मेहनत आखी वायाला जाईल सगळ्याची आमची.
आणि जनावर खात्याला महिना दोन महिन्यात ते नाही शेण झालं की काय काळं पडलं त्याचा जोरी जोरीचे कडबेकच कडबे हा.
उन्हाळ्याचं एक पिंडी मकाची दोन पेंड्या काढ्या ह्या सरमाडाच्या घातल्या तर अगदी गुळावाने खात्यात होय मामा.
हा दरवर्षी आपण करतो, बाकी धनगारा शेतकरी आहे ना आखी बांधायला टाकतात जाळत्यात.
आता मी काल मधनं आले ना तर आख्या परतिकाच्या बांधावनं टाकलं या.
ते आता इचू काट्याचं उलट ते बी आहे आपलं,
आणि पांढरा शिपत नसतो सरमाडा असलंच.
आपल्याला जवळ वर्षाची सवय.
ही गंज म्हणजे एकदा जर लावली तर शेवटपर्यंत ही अशी एकसारखीच पिंडी निघणार, परत काढताना आपल्याला.
आता ठीक आहे
सुला पण आली आता. आता हे आम्ही चौघा जणांचं काम चाललंय आणि मामांचं पाऊस फक्त नाही आला पाहिजे मामांचं म्हणणे.
ते बी ते पावसाची गडबड, लय पाऊस होते बघा, लय आभाळ निघाला बाया बाया पाच दिवसाचा पाऊस
कंस त्या तिकडं वाळत्यात, परत कंस झाकायला लागते ना आम्हाला. दोन दिवस वाळून द्यायचे, आता हालर येईनच दोन दिवसात. आता एक गंज लावून ह्याच्यावर जाकान वरनं कागद टाकला की काळजीच नाही. दोन तीन महिने गाया खाणारी. टाकू होय.
आहे.
आता हे कितवा तर
त्या आता चौथा काय ध्यानात नाही ना,
चौथा चौथा आहे चौथा. आता शेवटपर्यंत जायचं नसं लावीत
वर वर गेले आतात घ्यायचं.
नाही म्हणजे खर मी म्हणते
हा हा ते आता शेवट पाहत दुसरा एक एक थर झाला की अर्धा असा घालायचा.
सोड.
ते काढ काणची बघ खाली बघ काणी.
गंज लावाय म्हणजे त्याला माणूस कारागिरीच लागतं, ते दुसरं कुणालाच गंज लावाय आम्हाला येणार नाही. होय सुला,
हवा ना.
कसं काय वाटतंय उन्हात?
चांगलं वाटतं.
उन्हात लय काम करू वाटतं ना.
हवा ना.
अंगाची आग बिग भरपूर मामांनी तर अंगाची आग लय निघत असं मामांच्या पण
हो मामा जाणार असतो.
गाम गामाने
आजच ऊन लागतं.
मामा एवढा विचार करीत नाहीत स्वतःच्या अंगाचं. त्याला कामाला लागल्या कामाला लागल्या त्या कामाच्याच नादात असतात मामा, कधी काम उरकन असं.
दम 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 बायो इथं लय मोठा आहे पण
दोन अडीच वाजते ना आपल्याला, नाही होय? मुकी आहे का काय तो?
आ
दोन अडीच वाजते ना म्हणलं.
वाजते की. सागरला विचार किती वाजते.
सांगा किती वाजले रे, सांग लवकर. मामा पाणी आणू का तुम्हाला?
फान
दहा पंधरा थर झाला असते ना मामा, नाही होय?
पंधराच्या पुढे वीस वीस पर्यंत होता अजून पाच सहा येतील.
आलं ना ईश एक थर टाकलं आम्ही. मामा म्हणलं पाहिजे दहा मिनटं येसावा घेऊन द्या, कारण सुरुवात केल्यापासनं मिनिटभर बी थांबलं नव्हतं आम्ही. निम्म्याच्या पुढं लावून घेतले आता गंज.
वीस तर लय बरे
हे अगदी
मोजा येत्यात याची पडा चल या बाय चल.
सकाळपासून लय ऊन लागत होतं, आता थोडीशी जावळ पडली या. आम्हाला बी घाम फुटला निसता पेंड्या देऊन देऊन मामांना तिकडं वर लावून लावून, कारण ऊनच लय लागत होतं आज. लय दिवसात ना आज ऊन लागलं.
असली ज्वारीची लावायची पहिली लोक
असे ना
पुचेला लावायची बाजरीची, पण आता बाजरीला त्याला बुडकं नाही ना.
हा
घरच्या गाया पाहिल्या नव्हत्या, घरच्या गायामुळे आपण लावतोय.
नाही तर मग पहिलं म्हणजे अजून बी लोक काय काय बहुतेक जण तरी आपण पहिल्यापासूनच आणतोय ना गोळा करून.
आपण समजा शेतकरी समजा शेतकरी दमलेत, पण आपण नाही सर म्हणाला दमलो अजून अजून पेटून तर दिलंच नाही.
हा कारण शेतकऱ्या ज्या ज्या गाया गुरं आहेत ते आणतंय आवराजून जास्त कमी असल्यावर. थोडी एक अन दोन गाया गुरासाठी नाही कोणी गोळा करीत. हा त्याचं चाललंय एक अर्ध कंस चुकारी वा करायचं खोडून घ्यायचं.
उंदीर खाते ते एका लय मोठं आहे
नाहीतर मग ह्या गंजीला जर उंदीर लागला, उंदीर गंजीला उंदीर जर लागला ना तर अख्ख्या गंजीचं पिंडी पण ठेवायची नाहीत मोठा.
आतल्यात आतल्यात कंस गावत्यात
आणि मग वैरण पण करणार ना,
वार कुठा करतात
सारमाडाचा कोठा करतात. कारण आम्ही बघितलेलं आहे वैरणीमध्ये आपल्या
खाया गावत न झोपाय गावत.
कडब्यात एक अर्ध जर कणीस गेलेला असला ना तर ते कडब जशी पिंडी आपण काढीन गुराला गायांना तसं त्याच्यात तो कुटा केलेला निघतो. आणि उंदीर मामांचं वाट पण त्याच्यात वाटा केलेल्या असतात अशा येड्या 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 गाठासारख्या पिळणं.
<laughs> आता सारखं नाही, त्यांना पावसा पाण्याचं पण बिया नाही ना.
<laughs> आणि मग ते पावसाची पाण्याची आवडे त्याच्यात त्यांचे ते गरज वैरणीमध्ये <laughs> वैरणीमध्ये ते गर करतात. कारण आम्ही पेंडी काढायला गेलो की त्याच्यात ती गर दिसतात त्यांची.
गावात योग नाही, पुढं पुढं सरत जातो.
ते जो जो आपण वैरण काढेल तो तो ते आतमध्ये जाणार घर करीत.
ती ती मेंढी होती ते
दाजींचं चाललंय औषध मारायचं, टाइमच नाही दाजींना बोलायला.
जरा अशी बघितली अक्काला गेली असेल.
दाजींना मस्तच गण लावली मामा तुम्ही.
गंजाडूच आहे, म्हणजे गांजाडू ना, गंजाडू म्हणायचं,
गण लावणाराला
गंजाडू.
गंजाडू का
गंज म्हणजे गंजाडू आहे ना हे.
अगदी तळापासनं.
त्याला जमत नाही. गावात अख्खं गाव आहे ना,
हा
दोन हजार माणसं आहेत, त्यातलं दहा पंधरा माणसाला येत असते, पंचवीस माणसाला येत.
हे असे गण लावाय ना अगदी पेंडी आड पेंडी.
जुनं शेतकरी, आता नव्यांना तर काय नाही, नव्यांना नुसतं मोबाईल बघायचं.
नव्या शेतकऱ्यांनी ना आणि गड्याकडून काम करून घ्यायचं ना.
हम्म
आता हे असे गण लावायचे म्हणलं तरी त्याला गडीच लावलं असं वाटतं.
मोठी झाड बघ भाई चांगली. मग काय भाई, आता आपण शेत नाही ना, आपण गरीब आहे पहिल्यापासून. कष्ट केलेला आहे माणूस, ते भेट नाही, कष्टच करते.
या सरमाडाचं म्हणजे आता ह्याच्यात कुसाचं किड ते
या गोटी वाईट
ते लागलं तर लय आग निघते अंगाची. माझ्या पण जरा पायाला लागला या खासतोय मागाच्या धरणं. लय मोठा किडा होता एक काळा काळा, त्याला कुस होती. माडीव बसल्यावानी वाटत असेल मामांना वाटत माडीव.
हा माडी <laughs> चांगली माडी आहे का? आमने तू माडी आहे का बाई?
वर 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 गेल्यावर भारी गोड वाटत असेल ना.
आता उकारते वाहिलं
आता फार डोक्याच्या वर गेला येईल तुमचा ते गंजीचा.
ते पोरं खेळतात ते ना, बरं आहे पोरांच्या.
खालनं वर खालच्या गाड्याला वर टाकायचा म्हणल्या वरचा गडी चांगला दिसतोय ना माडीव.
माडी. पा
काठी देऊ का?
नको आता. पाय हो, पंजा पंजा आणणे समजा काढ हो नाही काय
पाच वेळा चांगला पडला या.
ते खातात पण ना ते.
हा मस्त खात्यात आहे गाया म्हशी. खायला चालवलं काय
गायला घालते ना.
भारी बुगा खात्यात या.
खात्यात गाय चांगलं.
म्हशीने तर दोन कवळं खाल्लं ग.
ते बोलून चालून माहीत होती.
हा काय ग बाया, लय खाया लागतं ना तुला. तिच्यासोबत ही तीन वासर, दोन वासरं बी तिसरी ती एक आणि तिच्या बरं हे दोन. ह्या तिघ जण इथं सावलीला बांधलेले असतात आणि एक तिकडं पड्याला गाय. चेअर असतात इथं आणि चेअर खाली वावरात येतं. काय ग बाया, लयच गोजरी गाय आहे ग. काय काय दरवास फुलाचा घे वास
तिला फुल लाव की.
नाकाला वय तिच्या.
नाही डोक्यात घालते तुझ्या.
बारीक गोड फुल दिसतंय का तिला?
बघ कसं भारी दिसते. हिने घातली तिने.
दाजींचं औषध मारायचं चाललंय दिवसभर आज. दाजी काय मदतीला नाही आला. त्या गायचं नाव काय बारक्या?
लाली.
लाली नाव ठेवली वय. ए लाली नाही ग, तिचं नाव सुंदरा. हा
बारस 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 घालून नाव ठेवायला लागल.
सुंदरा, एकाने इंद्रा, एकाने चंद्रा, असे नाव ठेवायचे ग.
सात जण.
मामा काहीतरी म्हणलं होतं ग नाव. मामा काय व्हायचं नाव? गुलबा. गुलबा गुलबा नाव आहे.
वहिनी जा तिकडे तुम्ही.
जाऊ इथं मी धरली तार.
हा मग ते सोडा.
हा
हा ते लाकडून ते लाकडून
ते नाही, हे मोठे घे आडमाप.
जाऊ तिकडं मामा.
वजन जास्त होईल मग एक तास वजन पाहिजे.
दाजी तुम्ही धरा, मी धरते तार. उचलन का लाकूड?
धरलं ना तिने चार दे की हातात तिच्या.
लाकूड कोण धरलं तिकडे? लाकूड
आत्या आत्या तार धरा दाजीच्या हातातली.
लाकूड कोण धरले मग तिकडे?
बुईला आहे का गेला वर आहे.
गुतलं नाही, गुतलं वाटत.
धरा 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 दाजी.
म्हणजे पुढे वर रेट काढायला.
त्याला कात्या लावायला लागते का रे?
हा देवाने धरला असं लागन मला.
अरे फिरवू नको. हं धर ते वर घेऊ आहेत थोडं. हां धर त्याला लय आळ आपल्या तिकडे मगाशी. हं उचलून धर तिकडून.
म्हणलं पकड पकड आण म्हणलं.
सुला उचल लाकूड.
हं हं
नाही नको माग.
तो गेला लाकूड मोर. हां
दर हात लावा तिथं. लागला टिपकाय. धरा मामा. हा लय कासली जोरात तार.
ए तिकडून उचल बघ लाकूड.
मोरलं थोडा बस.
हा बस बस
मोरला उचल मागणं नको उचलू.
बस. दगडी मांडू.
आता पुढे बी तसंच बांधायला लागेल ना.
हा
आता मस्त असं ताराने आवळून घ्यायचं चाललंय. आम्ही घरी गेलो, जरा चहा पाणी झाला आणि पाऊस टिपकाय लागला.
पकड.
नंतर पकड आणून पॅक करायला लागेल मग. तिकडं आत्याने मी सुलाने कंस झाकून घेतली तिकडं जाऊन मोडा, आणि मग इकडं आलं झाकायला.
तर आता खाली बघा सर्व
हे लय आयडियाने मस्त असं दाजीने मामाने बांधून घेतलंय. आता लाकडं लोंबकळायला लावली म्हणजे कागद उडायची भीती नाही.
नॉर्मल दर जाग्या
लय जड लाकडं आहेत निबार, तारने अगदी वरनं टाकून इकडं एक लाकूड आणि तिकडं एक लाकूड, दोन दोन जागेवर बांधून घेतले. मोरे बी दाजी असंच बांधायचे ना आता.
अजून तसले दोन चार दोन लाकडे एक बरे हे नाही लाकूड चालत.
मस्त झालं. जरी पिंडी काढायची म्हणलं तर इथनं काढायला तोंड्या.
पाच पाच वेळा नेत असले ये
पावसा पाण्याचं आपलं सरपण बियारवाडी न्यायचं ना
सरपण काटोक नेऊन ठेवायचं पावसाने भिजत.
वाटत नाही.
काट.
इथे एक तार पाहिलंच लागत.
मोरून ना,
इथे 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 एक लाकूड लावा.
झालं ना.
थोडं थोडं तिकून हे मोरल्या बाजूला खाली कर. एक चारच बोटा मी मागचं जरा पडेल सारतो थोडं.
हा बरोबर होतो.
हा थोडं बस. आता मागचं तिकडं किती आहे, कमी आहे ना थोडं आता इकून घेतो हा
आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू.
तुझ्या हा.
धन्यवाद.